मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दिलीपरावजी टिकले. हे नवरी नटली कोपऱ्यात बसली तिचा नवरा हे आहेत सुरेशराव बोंडे 1700 रुपये चौथं बक्षीस. राजेंद्र भाऊ ठोंबरे 2100 आणि ओम गायत्री सहारे 1000 आणि रवी भाऊ भिवापुरे तसे डॉक्टर प्रवीण भाऊ चारडे 3000. किती नावं सांगू याले म्हणते अवघ्याले घेऊन कार्यक्रम आहे, एकटा नाही. आणि पाठीशी आपली यशोमती मैया आहे, तर भिवू नको, काही गरज पडली तर यशोमती बोले नंदलाला. हा यशोमती मैया बोले नंदलाला. हे पहा आता आम्ही मूर्त्या विकतो. किती गेल्या रामाभाऊ? 2 मूर्त्या गेल्या, 3 गेल्या. आम्हाला हरीत 3 गेल्या तरी रामाभाऊ न त्याचा पोरगा मेहनत घेते. गरीब माणूस कोणी नोकरीवरी लावत नाही, कारण शिक्षण संस्था काही आपल्या बापाची नाही. मग त्याचा मुलगा मूर्त्या करते. 200 मूर्त्या यशोमती ताई घेणार आहे. जमलं टाळ्या वाजवा. तुकडोजी बाबाच्या मूर्त्या छोट्या छोट्या, 250 फुटाची नाही. यायला वाटते आम्ही जास्त मूर्ती बसवली म्हणजे निवडून येऊ. हा लोकांना मालूम झाला आता ज्यादा आम्हाला काही घुमू नका. देवा धर्माच्या नावावर आम्हाला शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. माझा शेतकरी आत्महत्या करून मेला नाही. याला दाबा खाली. ओय तिकडं तिकडं चाल. तू काही हे राजकारण होय का? इकून तिकडे हो तिकून मी नाही उठू दे. किती मोठ्याचा असला तुझ्या घरचा, तुला काही वर्गणी मागायला नाही आलो मी. मी आजपासून 4 महिने बुक. मला सर्व पक्ष कार्यक्रम घेतात, मला बाकीचं काय घेणं देणं. पक्ष पक्ष चुल्यात गेला, जो चांगला माणूस आहे त्याचा प्रचारही करू शकतो आपण. हा आपण बच्चू भाऊकडे जातो, जे जे माणसं आहेत तिकडे यशोमती मैयाच्या कडे येतो मी.
ओरिजिनल माय नाही, पण आमची दुःख झेलणारीच आहे, संकटात कामही पडणारीच आहे. आम्हाला पाहिजे संकटात कामी येणार माणूस. ते नेतृत्व लाभलं. पक्षाचं काय करावं लागते, पक्षच आहे नाव त्याचं, उडत जाणारा तो पक्ष, आम्हाला काही घेणं देणं नाही. 200 मूर्त्या ताईनं ऑर्डर दिली, रामाभाऊ बनवून टाकजा. आता आता काही लोड नाही, तुमच्या पोराच्या शिक्षणाचा गेम बसला. गरीब माणूस आहे, तबला वाजवता, आज नातू असल्याच्यानं तबल्यावर त्याला म्हटलं आबा तुम्ही आराम करा, आता याचं मोसम फुललाय तरी आवरू आवरू बेदम. त्याची तबल्याची कलाच तशी आहे बाबा. कारण सामुदायिक प्रार्थना. हे दोन्ही लेकर, तू आहे का तबल्यावाला? तो कुठे गेला रे? हा ना पेटीवाला, हे तर मला अवघ्या जगाले मालूम आहे. हेही पोरग मस्त कीर्तन करते, खंजिरी वाजवणं पाहिली मी याची. अजून पिकअप कमी घेईन, वय कमी आहे तो आला. तू फुल मोसम गुरुकुलातलं लेकरू आहे. तुझे बाबा काय करतात? किती एकर आहे? दुसऱ्याचा वावर करते, पोराले गुरुकुलात. क्या बात आहे. हेच तर लाईन पाहिजे. याचा बाप घरी चक्की चालवते, ठोक्यानं वावर करते, आणि पोराले मात्र गुरुकुलात पाठवलं. आता माझाही आश्रम बांधला मी, ज्या वावरातून मा मायलेन मला हाकललं तेच वावर मी विकत घेतलं. ते मा पोट भरायला नाही गेलं, कुत्री पोट भरते, सत्यपालचं काय नाही भरणार. मी त्या वावरात आश्रम केला, 40 लाखाचं बांधकाम केलं, राहायला घर नव्हतं. आता तुम्ही लोक मला एवढं देता भरून की माय खिसे कमी पडतात. एवढं मोठा आशीर्वाद आहे. अरे 2.5 तासापासून तुम्ही एकसारख्या बसल्या, लघवी आली तरी उठले म्हणजे जागा जाते. हे प्रेम आहे. मी या प्रेमाला कदापि नाही विसरणार. पुऱ्या भारतात फिरतो. अय काय कचऱ्याला हे श्रीमंताचे पोट्टे गडबड करतात, गरीबाचं एक पोरगी नाही उठली हो, चुपचाप बसेल. ते पाय ते झाकण बसेल आहे मधात, उभं करवत आई त्याले, ते लाईनो पोरग रा बाळा उभा.
हा, असं उभं करा. हा.
पा हे आपली पार्टी आहे. ये बेटा, आ आ आ आ आ आ.
आजा जल्दी आजा, इधर से आजा.
बाई जुडो कराटे आहे का बा तू?
माहिती आहे.
काय नाव तुझं?
बोल, तुझं नाव?
हा?